श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, 12 ऑगस्ट मंगळवार या दिवशी आहे श्रावणातील संकष्टी चतुर्थी. त्याचबरोबर या दिवशी आलेला आहे मंगळवार. तर मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे देखील म्हटले जाते. तर बघा, अंगारकी चतुर्थी या वर्षामध्ये एक किंवा दोनच येत असतात. तर बघा, अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व आहे. अंगारकी चतुर्थी ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर बघा, ही अंगारकी चतुर्थी या श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे. श्रावण महिना आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा पवित्र मानला जातो. तर अशा या पवित्र महिन्यामध्येच अंगारकी चतुर्थीचा सुद्धा योग निर्माण झालेला आहे. तर या अंगारकी योगावर आपल्याला गणपती बाप्पांची काही अत्यंत प्रभावशाली सेवा करायची आहे. तर बघा, ही सेवा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आपल्या मनामध्ये खूप दिवसापासून जर इच्छा असेल किंवा ती जर इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर ही गणपती बाप्पांची अत्यंत प्रभावशाली सेवा आपण करू शकता. त्याचबरोबर बघा, या सेवेने मुलांचे लग्न असतील किंवा त्यांच्या नोकरीविषयी समस्या असतील किंवा तुमचे मुले नीट वागत नसतील, तुमचे पती तुमचे ऐकत नसतील, आपल्या असंख्य समस्यावर ही एक गणपती बाप्पांची 120 दिवसांची सेवा अत्यंत प्रभावशाली सेवा मानली जाते. जर तुम्ही ही 120 दिवस गणपती बाप्पांची सेवा नित्यनियमाने जर केली तर तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये सुख, शांती, संपत्ती येते. आणि त्याचबरोबर बघा, गणपती बाप्पा हे सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहेत. तर या अंगारकी योगावर जर आपण ही 120 दिवसांची सेवा जर सुरू केली तर आपल्या जीवनातील सर्व अंधकार दूर होतो, आपल्या जीवनातील दुःख दूर होते आणि त्याचबरोबर आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती सुद्धा 101% पूर्ण होते. तर ती कोणती सेवा आहे ती आपण आज पाहू. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला अत्यंत महत्त्वाचे स्थान असते आणि त्याचबरोबर अंगारकी चतुर्थी देखील तितकीच महत्त्वाची मानली जाते. तर बघा, या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपण कुठल्याही सेवा करू शकता किंवा त्याचबरोबर बघा, जर संकष्टी चतुर्थी आपल्याला धरायला सुरुवात करायची असेल तर या अंगारकी चतुर्थीपासून आपण चतुर्थी धरण्यासाठी आपण चालू करू शकता. त्याचबरोबर बघा, अंगारकी चतुर्थीचा उपवास हा वर्षात येणाऱ्या ज्या 12 चतुर्थी असतात किंवा 21 चतुर्थी येत असते, तर त्याप्रमाणे हे अंगारकी चतुर्थीचे व्रत धरल्याने आपल्याला 21 चतुर्थी धरल्यासारखे होते. म्हणूनच ही अंगारकी चतुर्थी प्रत्येकाने धरावी आणि तिचे व्रत करावे आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाचे सुद्धा या दिवशी पूजन करावे. तर बघा, अशा प्रकारे ही अंगारकी चतुर्थी अत्यंत महत्त्वाची मानली जाते.
12 ऑगस्ट मंगळवार या दिवशी आहे अंगारकी चतुर्थी आणि श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी. तर बघा, जर तुम्हाला 120 दिवसांची गणपती बाप्पांची जर सेवा करायची असेल किंवा ती सेवा जर तुम्हाला चालू करायची असेल तर मंगळवारी आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचे आहे, आपल्याला संकल्प घ्यायचा आहे आणि आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. तर बघा, गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जात असताना आपल्याला 21 दुर्वा, गणपती बाप्पांना आवडते फूल ते म्हणजे जास्वंदाचे लाल फूल आणि त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य देखील घ्यायचा आहे आणि आपल्याला सकाळी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचे आहे, त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर त्यांना दुर्वा, लाल फूल अर्पण करायचे आहे आणि त्यांना नैवेद्यासाठी आपल्याला गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्याला पूजा केल्यानंतर संकल्प करायचा आहे आणि आपण ही 21 दिवसांची सेवा कोणत्या गोष्टीसाठी किंवा कोणत्या कारणासाठी आपल्या मनातील इच्छा सांगून आपल्याला गणपती बाप्पांसमोर आपल्याला ती इच्छा सांगायची आहे आणि त्यानंतर आपल्याला घरी यायचे आहे. गणपती बाप्पांना सुद्धा आपल्याला या दिवशी स्नान घालायचे आहे, त्यांचे अभिषेक करायचे आहे आणि गणपती बाप्पांचे अथर्वशीर्षाची आपल्याला सेवा करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, सकाळी तुम्ही जर अभिषेक आपल्या घरामध्ये करणार असाल तर या दिवशी आपल्याला अभिषेक करता करता सुद्धा तुम्ही अथर्वशीर्ष म्हणू शकता. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करायची आहे, त्यांना लाल फूल दुर्वा अर्पण करायचे आहे, त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर 120 दिवसा आपल्याला सेवा करायची आहे. तर ती सेवा कुठली आहे तर ती बघा, आपल्याला गणपती बाप्पांचा 120 दिवस आपल्याला 120 वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र आहे मंगलमूर्ते विघ्नहारा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहारा दुरितनाशना कृपा करा. तर बघा, हा मंत्र आहे आणि हा मंत्र आपल्याला दररोज 121 वेळा म्हणायचा आहे आणि हा मंत्र आपल्याला 120 दिवस एकाच जागेवर बसून आपल्याला आपल्या देवघरासमोर बसून हा मंत्र म्हणायचा आहे. तर 120 दिवस आपल्याला या किंवा हा मंत्र म्हणत असताना आपल्याला जागा बदलायची नाही आणि जर तुम्ही हा मंत्र सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेला सुद्धा म्हणू शकता. मात्र बघा, तुम्ही वेळ ठरवायची आहे. जर तुम्हाला सकाळी हा मंत्र म्हणणे शक्य होत असेल तर तुम्ही दररोज 120 दिवस आपण सकाळीच हा मंत्राची सेवा करायची आहे. आणि जर तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा तुम्ही कुठं कामाला सुद्धा जात असाल तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा मंत्र म्हणावा. मात्र बघा, जर तुम्हाला संध्याकाळी वेळ मिळत असेल किंवा ज्या टायमिंगला आपल्याला सांजेवेळ असते किंवा आपण ज्या टायमिंगला घरात दिवा लावत असतो या टायमिंगला सुद्धा तुम्ही हा मंत्र म्हणला तरी अत्युत्तम आहे. तर बघा, तुमच्या वेळेनुसार आपल्याला ही सेवा करायची आहे आणि ही सेवा करत असताना आपल्याला 120 दिवस दिवसांपर्यंत ही सेवा करायची आहे. या सेवेमुळे आपले जी काही कामे अडलेली आहेत किंवा तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या सर्व समस्या सुटतात. विवाहाविषयी समस्या असतील, शैक्षणिक समस्या असतील किंवा नोकरीविषयी काही समस्या असतील, आपल्या घरातील काही समस्या असतील, आपल्या घरात भांडण तंटे होत असतील, जर तुमचे पती ऐकत नसतील किंवा ते वाईट व्यसनांना जात असतील किंवा तुमची मुले ऐकत नसतील, ते वाईट संगतीला लागले असतील, अशा प्रकारच्या अनेक समस्यावर उपाय म्हणजे हा मंत्र आहे. तर हा गणपती बाप्पांचा 121 वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे आणि ही सेवा आपल्याला 120 दिवस करायची आहे. तर बघा, जर तुम्ही निरंतर किंवा कुठलाही गॅप न करता जर ही सेवा आपण केली तर आपल्याला याचे फळ हे लवकर मिळते आणि गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात. तर बघा, या सेवेचे अनेकांना अनुभव आलेले आहेत. या सेवेमुळे कित्येक जणांचे लग्न जमलेले आहेत किंवा त्यांच्या नोकरीविषयी समस्यासुद्धा सुटलेल्या आहेत. तर ही सेवा अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. फक्त तुम्ही ही सेवा करताना मनात आपल्या भाव असायला हवा, पूर्ण श्रद्धा असायला हवी आणि विश्वास असायला हवा आणि त्याचबरोबर 120 दिवस ही आपण सेवा निरंतर करायची आहे. मात्र बघा, जर तुम्ही महिला असाल तर आपली मासिक धर्म असेल ते 5 दिवस सोडून आपल्याला ही सेवा करायची आहे. तर बघा, आपला मासिक धर्म झाल्यानंतर आपण 6व्या दिवसापासून ही सेवा चालू करायची आहे आणि ते 5 दिवस आपल्याला वगळून आपल्याला 120 दिवसांची ही सेवा करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला ही अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवसापासून आपल्याला ही सेवा चालू करायची आहे आणि निरंतर 120 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही ही सेवा चालू केली तर नक्की तुमच्या मनातील सर्व ज्या काही इच्छा मनोकामना असतील त्या सर्व पूर्ण होणारच आहेत. त्याचबरोबर आपल्या अडीअडचणीसुद्धा दूर होणार आहेत. आपल्या पैशाबाबतीतील समस्या असतील, आपल्या ज्या काही तुमच्या घरातील समस्या आहेत त्या समस्येसाठी जर तुम्ही ही सेवा करणार असाल तर नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर ही सेवा नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.